आज आपण बघणार आहोत हॉटेलमधल्यासारखा छोले मसाला, अगदी चमचमीत, कमी मसाले आणि गरम मसालासुद्धा अगदी कमी वापर केलेला आहे आपण. नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक कांदा कट करून घेतला आणि तो भाजून घेतला आणि खोबऱ्याची अर्धी वाटी घेतलेली आहे, त्याचे काप करून तेही भाजून घेतलेत. इथे आपण आला आणि लसूण घेतले, तेही भाजून घेतले आणि तीळही भाजलेले घेतलेत 1 चमचा आणि अर्धा चमचा खसखस घेतली. तर हे आता आपल्याला मसाला पूर्ण मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. तर हा मसाला अगोदर कोरडाच वाटून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला थोडं पाणी घालून चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. तर सगळे हे आपण एकत्र आता बारीक करून घेणार आहोत. अगदी कमी मसाले आणि गरम मसाल्याचा तर एकदम आपण कमी वापर केलेला आहे, तेही आपण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर ह्या मसाल्यामध्ये फक्त आपण हे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि खसखस हेच आपण बारीक वाटून घेतले. तर हे बघा बारीक वाटून घेतले, पाणी घातले, आता अर्धी वाटी एवढंच पाणी घालून घेतलं आणि हे बघा चांगली पेस्ट करून घेतली. तर मी ते रात्री एक वाटीभर छोले भिजत घातले होते आणि ते चांगले भिजू दिलेत आणि आता हे चांगले शिजवूनही घेतलेत. तर इथे आपण थोडंसं मीठ घालून शिजवून घ्यायचे, म्हणजे टेस्ट छान येते. तर हे बघा चांगले शिजलेले आहेत. आता आपण याला फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आपण कढईमध्ये आता 2 पळी एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडल्यानंतर आपण यामध्ये हिंग घातलं आहे अर्धा चमचा. आता आपण जो मसाला बारीक करून घेतला आहे तोही घालून घ्यायचा आहे. तर इथे आपण खडे मसाले थोडे घातलेले आहेत, तमालपत्र आणि दालचिनी एवढंच घातलेलं आहे, मी जास्त काय गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. तर आपण जो आता मिक्सरवर खोबरं कांदा वाटून घेतले ते घालून घेतले आणि ह्या मसाल्याला आता चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा तेल सुटलेलं आहे. आता आपण कच्चे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि 1 चमचा इथे इसूर घालून घेतला आहे, म्हणजे हा काळा मसाला आहे सोलापुरी स्पेशल. 1 चमचा आपण इथे बेडगी मिरची पावडर घातली, कलरसाठी घातली, काही जास्त तिखट नाही. 1 चमचा धने जिरे पावडर घातली आणि हा काळा मसाला घातल्यानंतर आपल्याला गरम मसाला पावडर देखील घालायची गरज नाही किंवा जास्त गरम मसाल्याचा वापरही करायची गरज नाही. चवीनुसार मीठ घातले. आता हे मसाले आणि जो आपण कांदा खोबऱ्याचा मसाला केलेला आहे तो चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये मी 1 वाटीभर एवढं गरम पाणी घालून घेतलं आणि हे मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळीकडून परतून घ्यायचं आणि हा मसाला आता आपल्याला 5 मिनिटासाठी चांगला शिजू द्यायचा आहे, म्हणजे छान तेलही सुटेल आणि मसालाही चांगला शिजला जाईल. तर आपण झाकण ठेवून आता ह्याला 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर हे बघा 7 मिनिटानंतर बघा छान तेलही सुटलेलं आहे, मसालाही छान शिजलेला आहे. तर असाही मसाला तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला कडधान्याची भाजी करायची तेव्हा तुम्ही करू शकता.
असा मसाला वापरून तुम्ही बटाट्याची भाजी किंवा भरली वांगीसुद्धा करू शकता. अगदी मस्त चमचमीत असा मसाला तयार झाला आहे. आपण आपल्या चॅनलवर नानचीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. नान अशी चमचमीत भाजी असेल तर मग काय हॉटेलमधल्यासारखा बेत घरच्या घरीसुद्धा होतो. जे आपण चणे शिजवून घेतलेले आहेत ते घालून घेतलेत आणि चण्यासोबतचं पाणी होतं ते सुद्धा घालून घेतले आणि आता आपल्याला लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं यामध्ये. आता जास्तही पाणी मी घालणार नाही, कारण एक वाटीभरच पाणी गरम करून घालायचं आहे. गरम पाणी घालायचं अशा मसाल्यामध्ये म्हणजे ग्रेव्हीसुद्धा छान राहते आणि टेस्टसुद्धा छान लागते. 4 ते 5 लोकांसाठी भाजी भरपूर होते. हे बघा, मस्त चमचमीत असा छोले मसाला तयार आहे. वासही मस्त येतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवून याला छान शिजू देणार आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर बघूया आणि 5 मिनिटानंतर आपल्याला वरतून कसुरी मेथी घालायची, हातावर चोळून मस्त टेस्ट लागते. हे बघा, मस्त छोले मसाला तयार आहे. तुम्ही याच्यासोबत नान, रोटी काही खाऊ शकता किंवा नुसता भातसुद्धा खाऊ शकता. आपण आपल्या चॅनलवर नानची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे नानची सुद्धा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.